नमस्कार, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला च्यवनप्राश दाखवणार आहे आणि इतका सुंदर आणि घरच्या घरी बनवण्यासाठी सोपा. चला मग आपण च्यवनप्राश बनवायला जाऊया. च्यवनप्राश करण्यासाठी मी एक किलो आवळे हिरवेगार असे स ताजे घेतले आणि हे धुवून स्वच्छ सुकून घेतले. आता आपण हे उकडून घेऊ. पाणी उकळायला ठेवलं, ही चाळण ठेवून एक माझी दहा मिनटं होऊन गेली. आवळे चांगले उकडले असे बघायचे. गॅस घालून टाकायचा. आता आवळे गार होईपर्यंत आपण आता त्याला लागणारं साहित्य बघूया. मी हे वीस ग्रॅम आलं घेतलंय, दहा ग्रॅम मोठा जरा तुकडा होता हळदीचं, ओली हळद घेतली. तुम्ही मसाल्याची हळद टाकू नका, ओली हळदच घ्या, म्हणजे घशाला खोकल्याला अत्यंत चांगली. एक चमचा लवंग घेतली, एक चमचा मिरे घेतलेत, एक दोन चार काड्या दालचिनीच्या घेतल्यात, अर्ध जायफळ घेतलंय, एक सात आठ वेलची घेतली, तमालपत्र घेतली दोन तीन, तिची पानं अंदाजे दोन मुठी घ्या. आणि आवळा एक किलो आहे ना, मग गूळ पण एक किलो, आवळा अर्धा किलो, गूळ अर्धा किलो समान घ्यायचं. मी मनुका घेतले शंभर ग्रॅम आणि खजूर घेतला एक दीडशे ग्रॅम. तो पाण्यात आधी एक वीस मिनिटं पाण्यात भिजत टाकायचा. आता आपण वाळक्या मसाल्याची पावडर करून घेऊ. हे प मसाले भाजायचे नाही, कच्चेच घ्यायचे. आता मी ही लवंग टाकली, मिरे टाकले, ह्यात दालचिनी, वेलदोडे आणि जायफळ, तमालपत्र. तमालपत्र तर टाका, ब्लड प्रेशरला येते खूप उपयोगी. ही सगळी पूड वाळक्या मसाल्याची करून घेऊ आपण. पूड करून घेतली. जरी पूड करून घेतली तरी वेलदोड्याची सालं येते म्हणून चाळून घ्यायचं, जाडपणा नको आहे आपल्याला. छान येतोय वास. हे बघ, हे जाडं एवढं राहिलं, हे नको आहे आपल्याला. आपले आता हे जे ओले पदार्थ आहेत ना ते आता वाटण करून घेऊ. हळद टाकली, आलं, तुळशीची पानं, ह्या मनुकाही घ्यायच्या आधी. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं वाळकी पावडर करून झाली. हे ओलं वाटण झालं. आता आपण आवळे उकडले त्याची बी काढून घेऊ. बी आपोआप निघते असं. आपण हे आवळ्याचं सगळं बी काढलंय, पूर्ण बी काढून टाकलं. आता काय करायचं, मिक्सरमधनं आवळे घ्यायचे, थोडं पाणी टाकायचं, कारण पूर्ण पेस्ट झाली पाहिजे आवळ्याची, म्हणून एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि फिरून घ्यायचं. ही पेस्ट अशी झाली पाहिजे. आता आपला आवळा मिक्सरमधनं वाटून तयार झाला. सर्व आता तयारी झाली. आता आपण च्यवनप्राश करायला सुरुवात करू. आता च्यवनप्राश करायला प्रथम लोखंडी कढई घ्यायची, ही गरजेची आहे. लोखंडी कढई नसेल तर स्टीलची घ्या, पण ॲल्युमिनियमची घ्यायची नाही. हा वाटलेला मी पूर्ण आवळा टाकला. आता एक किलो आवळे तर एक किलो गूळ. तुम्ही हा करून बघा च्यवनप्राश, खूप छान होतो. विकतच्यात आपण घेतो पण खूप साखर असते आणि आपण घरी केलेला एक आनंद वेगळाच असतो. घरात आपले सर्व स्वच्छ पदार्थ असतात. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे आवळा हा अत्यंत गुणकारी आहे. आवळ्यामध्ये Vitamin C मुबलक प्रमाणात आहे, त्यामुळे वारंवार सर्दी, खोकला, घशाचे विकार असणाऱ्यांनी हा च्यवनप्राश तर रोज सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा, त्याच्याबरोबर एक कप दूध जरूर घ्यावे. मैत्रिणींनो, आवळा अगदी वृद्ध व्यक्तीला सुद्धा नवसंजीवनी देऊ शकतो, त्यामुळं रोज तुम्ही एक चमचा तरी च्यवनप्राश खाच. आता आपण हे ओलं वाटण आहे वाटलंय ना, ते ह्यात टाकायचं. मैत्रिणींनो, घरी बनवलेल्या च्यवनप्राश हा केमिकल विरहित असल्याने बाजारातील कोणत्याही च्यवनप्राशपेक्षा नक्कीच लाभदायक आहे. आणि व्हिडिओ माझा पूर्ण बघा, एकदम मी अगदी टिप्स सहित सगळं व्यवस्थित सांगितलंय. आणि मला शेअर करा, सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनचं बटन दाबा. पण च्यवनप्राश करा. च्यवनप्राश केल्यावर कमेंट करा, कसा झालाय तो मला नक्की सांगा. हां, हे काय असा शिजत आलाय, चांगला शिजून घ्यायचा. वर्षभर अगदी च्यवनप्राश छान राहणार. आता काय करायचं, एक दोन तीन चमचे तूप टाकायचं. मी आधी टाकलं नाही. आणि चांगला शिजून घ्यायचा. असं घरचा च्यवनप्राश एवढ्या वस्तू विकत टाकत पण नाही. तूप टाकल्याने एक चकाकी येते. दोन चमचे तूप टाकलं. एक दोन चार काड्या केशरच्या टाकूया. आता हे चांगलं शिजत आलंय, असं बघायचं आपण कसा पडतोय. मग आता हा कोरडा मसाला टाकायचा. मी आधी अर्धाच टाकते आणि मग टेस्ट करून बघायचा तिखट लागतोय का, मग कमी करायचा. आणि च्यवनप्राश शिजून द्यायचा चांगला, त्याचं पाणी अगदी सगळं आटून घ्यायचं. असा पळीने आपण बघायचा, असा घट्ट झालाय आपला च्यवनप्राश तयार झाला. आता हा गार करायचा. गार झाल्यावर ह्यात अर्धी छोटी अर्धी वाटी मध टाकायचं. आता आपला च्यवनप्राश पूर्णपणे गार झालाय. आता आपण मध टाकायचा. अशा प्रकारे आपला ए वन पद्धतीचा च्यवनप्राश तयार झाला. च्यवनप्राश एक चमचा खा आणि स्वस्थ राहा. Bye bye. पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया.